हिंदी सक्तीच्या जीआर विरोधात ठाकरे बंधू एकत्र, शिवसैनिक व मनसैनिकांचा संयुक्त जल्लोष. महायुती सरकारला जीआर मागे घेण्यास भाग पाडल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज चौकात पेढे वाटून आणि घोषणाबाजी करत आनंद साजरा. महायुती सरकारने हिंदी भाषेची सक्ती करणारा शासन निर्णय म्हणजेच जीआर अखेर रद्द केल्याच्या आनंदात आज कळंब शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आणि जोरदार घोषणाबाजी करून आपला आनंद व्यक्त केला. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी हिंदी भाषेच्या सक्तीबाबत एक जीआर काढला होता. या जीआरला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोन्ही नेत्यांनी तीव्र विरोध दर्शवला होता. मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी घेतलेल्या या कणखर भूमिकेमुळे सरकारवर दबाव वाढला आणि अखेरीस हा वादग्रस्त जीआर मागे घेण्यात आला. याच विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी कळंब शहरात दोन्ही पक्षांचे सैनिक एकत्र आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना तालुका प्रमुख सचिन काळे आणि मनसेचे विधानसभा प्रमुख गोपाळ घोगरे यांच्या नेतृत्वात हा जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर अध्यक्ष विश्वजित जाधव, युवा नेते सागर बाराते, निवडणूक प्रमुख संजय मुंदडा यांच्यासह दोन्ही पक्षांचे अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी जय भवानी, जय शिवाजी, मराठी भाषेचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
अरे ठाकरे बंधूंचा, मराठीचा, मराठीचा, मराठी भाषाचा, मराठी भाषाचा. ठाकरे बंधू तुम आगे बढ़ो, ठाकरे बंधू तुम आगे बढ़ो.
राज्य शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची केली होती. यावेळेस हे ठाकरे बंधू दोन्ही एकत्रित आलेत असं कळताच मांजरीसारखं म, लपून यांनी हा जी आर रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर आज विजयी सभा दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येऊन मुंबई या ठिकाणी अ, आयोजित केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही कळंब शहराच्या ठिकाणी आज जल्लोष अ, पेढे वाटून सर्व शिवसैनिक आणि मराठी बांधवासोबत साजरा केलेला आहे.
ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट येते त्यावेळेस राज सन्मान्य राजसाहेब हे अ, पाठीचे ढाल करून उभा राहतात आणि राजसाहेबांचा आदेश हे आमच्यासाठी अंतिम आदेश असतो. जसं राम वनवास म्हणून चौदा वर्षानंतर आल्यानंतर आज हे दोन बंधू अठरा वर्षानंतर एकत्र आलेले आहेत आणि आज जो दोन बंधू एकत्र आल्याच्या नंतर जो महाराष्ट्रात आनंद उत्सव चालू आहे त्याच त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही कळंब तालुक्यात शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या यांच्या वतीनं अ, आदल्या वाजवून पेढे वाटून हा आम्ही आनंद आनंद उत्सव साजरा करतो.
करणं जो हिंदी भाषेचा सक्तीचा जी आर काढला होता तो जी आर रद्द करण्यासाठी हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं आणि तसंच अवघ्या महाराष्ट्राचं जे स्वप्न होतं, सर्व शिवसैनिकाचं आणि मन मनसैनिकांचं जे स्वप्न होतं, हा जी आर रद्द करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले आणि या दोन वाघाला एकत्र बघून या तीन लांडग्यानं शेपूट आत घालून हा जी आर रद्द केला आणि ह्याचा विजय मेळावा आज मुंबई येथे होणार आहे. ह्याचा जल्लोष आम्ही आज या ठिकाणी कळंब येथे शिवाजी महाराज चौकात फटाके वाजवून सगळ्यांना लाडू खाऊ घालून साजरा करत आहेत. मला एवढंच म्हणायचंय, हा महाराष्ट्र पूर्ण देशाला सांभाळून घेतो. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज्यामधून माणूस येऊन इथं काम करतो, इथं येऊन श्रीमंत होतो आणि त्यामुळं फक्त महाराष्ट्रामध्ये राहूनच नाही, अवघ्या देशाला मराठी आलीच पाहिजे, एवढं ते आमच्या मनसैनिकाचं आणि शिवसैनिकाचं ठाम मत आहे.